नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. काल अ, सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा असो, नागरिकांचा असो, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळते. नागरिकांच्या घरात पाणी शिरले, चक्क काही जणांचं तर घर पडलेलं पाहायला मिळते. आज मी उभा आहे सोमवार पेठ येथील अ, एका नागरिकांच्या अ, घरी. काय परिस्थिती होती? अ, आज तुमचं घर पडलंय, अ, काय झालं होतं नेमकं, काय सांगणार?
पानी बहुत चालू था और घर में खाना पका रहे थे, तो थोड़ी सी दीवार का टुकड़ा गिरा, तो मैं पीछे से आके देखा, मतलब क्या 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 का आवाज आया. पीछे से आके देखने के बरोबर पूरा पूरा घर ही गिर गया, पूरी दीवार ही गिर गई.
किसको मार वगैरे लगा क्या?
मार तो नहीं लगा, तो दा- दीवार बाहर गिरी, घर में पका रहे थे अंदर, मार नहीं लगा.
कहाँ पर रह रहे तुम?
अब ये रूम है रहने के वास्ते, दूसरा कुछ भी नहीं है. इधर एक रूम है तो ये भी गिरने हो गया है. एक ये पकाने का रूम था, यहाँ पे सोते भी थे, अब ये दीवार गिर गई पूरी.
प्रशासनाचे कोणी अधिकारी आले होते का?
कोई भी कोई भी नहीं आया.
थोडंसं दाखवा इथं मधातलं.
आपण पाहू शकता, अ, गंभीर परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. एकंदरीत कोणाला जीवितहानी झाली नाही. अ, घराची भीत पडल्यामुळे मोठं नुकसान देखील नागरिकाचं झालेलं पाहायला मिळते. काही कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते अ, पाहणी करण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. काय परिस्थिती पाहायला मिळते तुम्हाला वसमत शहरामध्ये? यांची भीत देखील पडली, लोकांच्या घरात पाणी शिरले, काय सांगसाल?
सध्या वसमतच्या प्रत्येक भागामध्ये, आता आपण सोमवार पेठमध्ये आहोत, काही वेळापूर्वी आपण गडीमध्ये गेलोत, काही वेळापूर्वी आपण शुक्रवार पेठमध्ये गेलोत, काही वेळापूर्वी तथागत नगरमध्ये गेलोत. प्रत्येक भागामध्ये जे जुने बांधकाम आहेत ते प्रत्येकांच्या जास्त पाण्यामुळे खचलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खालून जे पाणी जमिनीतून निघून जायला पाहिजे, निचरा व्हायला पाहिजे, नाल्या काढल्या नसल्यामुळं पाण्याचा निचरा होईना झालाय, पाणी निघणं झालंय, रोडवर पाणी आले, रोडवरलं पाणी पर्यायानं लोकांच्या घरातल्या भिंतीला लागायले. त्याच्यामुळं काय होले की त्या भिंती नरम होऊन पाणी पूर्ण भिंती मातीच्या असल्यामुळे ढसळून त्या भिंती पडायल्या. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांच्या फार मोठा धोका निर्माण झालाय. ते तर चांगलं झालं की यांनी समजा भिंत जर बाहेर पडली, ती भिंत जर मदत पडली असली यांच्या अंगावर तर त्यांना जखमी होऊ शकले असते आणि जीवित्वाची हानी निर्माण झाली असती. त्यामुळे याकडे ताबडतोब प्रशासनाने लक्ष द्यावं ही त्यांना पुन्हा एकदा विनंती.
अ, वसमत शहर असो, हिंगोली जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली, तुम्ही फिरताय, पाहणी करताय, अधिकाऱ्याशी काय बोलणं झालंय का तुमचं?
नाही, थोड्या वेळापूर्वी आपल्या शिवसाहेबांशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलंय की इथं पंचनामे करण्यासाठी आपण माणसं पाठवू म्हणून, पण अद्यापर्यंत कोणी काही आलेलं नाही. त्याच्यामुळं जिल्हाधिकारी साहेबांशी आम्ही लवकरच भेट घेऊन त्यांना इथल्या संदर्भातला पूर्ण आढावा देऊ, माहिती देऊ आणि इथं ताबडतोब उपाययोजना करण्यासाठी त्यांना विनंती करू.
अ, स्थलांतराची परिस्थिती निर्माण झाली, आपल्याकडून काही नियोजन करण्यात आले?
हो, स्थलांतरासाठी आपण वेगवेगळ्या शाळा, धर्मशाळा असतील आणि काही दवाखान्याच्या ठिकाणी हे काही तिकडं कारखाना आपल्या स्टेशन रोडला टाकीमध्ये काही लोकांची व्यवस्था करायला आणि त्यांना जेवणासाठी आपण व्यवस्था करणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं असेल वसमत शहरातील नागरिकांची जेवणाची व्यवस्था असो, स्थलांतराची व्यवस्था करण्यात आली अशी देखील माहिती मिळते. प्रशासनाने याच्याकडे लवकर लक्ष द्यावं अशी देखील मागणी होताना पाहायला मिळते. आपल्यासोबत काही आणखी नागरिक आहेत अ, स्थानिक. काय सांगणार, काय परिस्थिती निर्माण झाली आता सध्या?
परिस्थिती लई गंभीर होती. सकाळी लई पाणी होता, त्याच्यामुळे ते अल्ताफ बोचचा कॉल आला की आपले भाऊ आहे, फिरत आहे गावागावी आपले वसमतमध्ये, तर कॉल करून सांगा म्हणून. तर मी आलो, बघलो परिस्थिती. सलीम भाईला सांगितले की भाऊला कॉल करून सांगतो. शाकीर भाई, समीर भाई होते सोबत, की मी शाकीर भाईला कॉल केले, शाकीर भाईला सांगले अशी अशी परिस्थिती आहे. तर ते म्हणले भाऊ जे खान फंक्शन पशी आहे, मी घेऊन येतो म्हणून. इकडे तवरुक थांबले, बघले की परिस्थिती, तर भाऊ येऊन पाहिले नंतर.
नक्कीच आपण पाहू शकता, प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे अशी मागणी मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे देखील अ, अन्नाचं देखील मोठं नुकसान झालंय. त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था देखील लवकरात लवकर झाली पाहिजे अशी देखील नागरिकांची मागणी आहे. आणि चक्क पावसामुळे अ, नागरिकांचे घरं देखील पडलेले पाहायला मिळत आहेत आणि नागरिक प्रशासनाचा एकही कर्मचारी त्यांची विचारपूस पाहणी करण्यासाठी आलेला नसल्यामुळे नागरिक आक्रमक देखील होताना पाहायला मिळत आहेत. आणि प्रशासन आता याच्याकडे केव्हा लक्ष देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा सपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.